शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की जे काही पराठीची झालं, जे काही कपाशीची हाईट थांबवायची आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कापूस हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना कापसाची आता हाईट थांबवण्याची वेळ त्यांना आलेली असं त्यांना वाटते. तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाची हाईट थांबवण्यासाठी तीन जबरदस्त औषधी सांगतोय शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकामध्ये कापसाची चांगली हाईटही थांबवू शकता, त्याचबरोबर कापूसमध्ये चांगला फुटवा करू शकता, सिरीज चांगली, पात्यांची सिरीजसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण झटपट मुद्द्यांवर बोलूया. त्यामध्ये सगळ्यात जो पहिला कॉम्बिनेशन आहे ना, जो माझा आवडीचा आहे, तो म्हणजे बायर कंपनीचा इग्निटस. शेतकरी मित्रांनो, याचे रिझल्ट मागल्या वर्षी खूप जबरदस्त आले होते. मी स्वतः याचा वापर आपल्या पिकामध्ये केलेला होता. याच्या वापरीमुळे जे काही पिकाची हाईट आहे तीही चांगल्या पद्धतीनं स्टेबल झालेली होती आणि पिकामध्ये फुटवाही योग्य पद्धतीनं झालेला होता. कारण यामध्ये आपल्याला दोन मॉलिक्यूल पाहायला मिळते, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्तम प्रकारे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला तिकडून पाहायला मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण देखील आपल्या पिकामध्ये जर हाईट थांबवायची असेल तर आपण बाहेरचं इग्निटस याचा वापर नक्कीच केला गेला पाहिजे किंवा आपण त्याचा वापर करू शकता. त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो आपण 8 ml या पद्धतीने वापरू शकतो, तर तुम्ही नक्कीच त्याचा वापर तिकडे करा. दुसरं कॉम्बिनेशन म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण गरडा कंपनीचं चमत्कार या औषधाचा सुद्धा वापर करू शकतो. याचा वापर केल्यामुळे देखील आपल्या पिकामध्ये आपल्याला हाईट चांगल्या पद्धतीनं थांबवता येते आणि पिकाचा फुटवा असो तेही चांगल्या पद्धतीनं तिकडे झालेला तिकडून पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना तुम्ही 30 ml या प्रमाणात वापरायचा. त्यानंतर एक औषध आहे ते म्हणजे लिहोसिन. बरेचसे शेतकरी लिओसिनचा देखील वापर करत असतात, पण मी पर्सनली लिहोसिन सजेस्ट करत नाही, पण लिओसिनही आपण वापरू शकता. लिओसिनचा देखील आपण वापर चांगल्या पद्धतीनं करू शकता. लिओसिनचा जर आपण वापर चांगल्या पद्धतीनं आणि योग्य पद्धतीने केला तर लिहोसिन देखील आपल्याला योग्य पद्धतीनं रिझल्ट देऊन जात असते. लिओसिनचा वापर करत असताना प्रमाण अचूक घ्या, त्याचा 1 ते 1.5 mlच प्रमाण आहे कॉटन पिकावर, तर तुम्ही त्या पद्धतीने त्याचा प्रमाण घ्या, तुम्हाला चांगल्या पद्धतीचा तिकडून रिझल्ट आलेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, बाहेरचा इग्निटस असो किंवा गड्ड्याचा चमत्कार असो किंवा BSFचं लिहोसिन असो, या तीनपैकी तुम्ही कोणतंही एक औषध आपल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये टाकून फवारणी करा. तुमच्या पिकामध्ये जे काही कॉटनची हाईट आहे ती स्टेबल होऊन जाईल आणि पिकामध्ये साईड ब्रांचेस किंवा फुटवा, फुलपात्यांची संख्या नक्कीच वाढलेली तुम्हाला तिकडून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक शेअर करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.